या मैदानातला फैनालचा फेरा सुटला हिंद केसरीचा च मैदान आणि या मैदानातला हिंद मान मान मानखुराच्या रिबीर बाराच्या बारा जण पडतात आणि बारा जण सहा जल्लोस ड्रोन वाले, वाले आपण या ठिकाणी स्टेज वरती यायचंय ड्रोन वाले विश्वा ड्रोन वाले आपण या ठिकाणी स्टेज वरती यायचंय विश्वजित दादा ड्रोन वाले आपण ड्रोन घेऊन स्टेज वर यायचे ड्रोन वाले आपण ताबडतोब या ठिकाणी लाईव्हच्या स्टेज वर यायचे ड्रोन वाले ड्रोन वाले आप...